मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. खरं तर एप्रिलचा हप्ता हा अक्षय तृतीयाला जमा होणार होता, पण काही कारणास्तव तो मेमध्ये येणार आहे. पुढील 2 ते 3 दिवसात पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटमधून सांगितले आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाडकींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. काही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमासुद्धा झालेले आहेत. बाकी महिलांच्या खात्यात 2 ते 3 दिवसात पैसे जमा होणार आहेत. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल. त्यामुळे सर्व महिलांना काळजी करण्याची काही गरज नाही. ह्या प्रक्रियेला 2 ते 3 दिवस लागणार आहेत आणि सर्व महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. ज्या पात्र महिला आहेत त्यांना पुढील 2 ते 3 दिवसात पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना आधार लिंक असलेल्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता जमा झालेला आहे. तुम्ही इथं मेसेज बघू शकता. तर तुम्हीसुद्धा तुमचा मेसेज चेक करा. तुम्हाला या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळून जातील. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी आपल्या अकाउंटवरून ही माहिती शेअर केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत एप्रिलचा हप्ता.